वाल्मिक कराड, परळीचे अण्णा ते खंडणी प्रकरणातील आरोपी, संपूर्ण प्रवास बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड. राज्याच्या पशु पशुसंवर्धन मंत्री आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचं हे वक्तव्य सध्या व्हायरल होत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर चर्चेत आलेले वाल्मिक कराड आणि महाराष्ट्राचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षक मंत्री धनंजय मुंडे यांच्यातील जवळीक पंकजा मुंडे या विधानावरून स्पष्ट करतात. भाजपचे आमदार सुरेश धस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड, त्यांच्याच पक्षात पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, कोल्हापूरचे संभाजीराजे छत्रपती, मराठा आंदोलक मनोज जरांगे अशा अनेक नेत्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात कधी आका म्हणून तर कधी थेट नाव घेऊन वाल्मिक कराड यांच्या अटकेची मागणी केली होती. नऊ डिसेंबर रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्यानंतर दोन दिवसांनी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्या विरुद्ध दोन कोटी रुपयांच्या खंडणी मागितल्याचा गुन्हा हा दाखल झाला. मस्साजोग येथे पवनचक्की प्रकल्प उभारणाऱ्या आवादा एनर्जी कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी ही तक्रार दाखल केली होती. त्याआधी सहा डिसेंबर रोजी याच आवादा एनर्जी कंपनीच्या आवारात सरपंच संतोष देशमुख आणि त्यांच्या हत्येचा आरोपी असलेल्यांमध्ये वाद झाला होता. याच वादातून संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलेला आहे. आष्टीचे आमदार असलेले सुरेश धस यांनी या प्रकरणाचा सतत पाठपुरावा केला. एकतीस डिसेंबर रोजी वाल्मिक कराड यांनी गुन्हे अन्वेषण विभागाच्या पुण्यातील कार्यालयात आत्मसमर्पण केलं. त्याआधी त्यांनी एक व्हिडिओ देखील प्रसारित केला आणि व्हिडिओ प्रसारित करून त्यांच्यावर राजकीय हेतूने आरोप केले जातात असं त्यांनी या व्हिडिओमध्ये म्हटलं. या आत्मसमर्पणानंतर विरोधी पक्षातल्या काही नेत्यांनी हे पोलीस व गृह विभागाचं अपयश असल्याची टीका केली, तर काहींनी वाल्मिक कराड यांच्या आत्मसमर्पण करण्याच्या पद्धतीवर आक्षेप घेतला. मंडळी, सोशल मीडियावरच्या असंख्य व्हिडिओचे थंबनेल, वर्तमानपत्रांचे मथळे, राजकीय नेत्यांच्या बाईट्स या सगळ्यांमध्ये सध्या वाल्मिक कराड या नावाची चर्चा सुरू आहे. परळीत होणाऱ्या राजकीय सभांमध्ये फारसे समोर न येणारे वाल्मिक कराड नेमके कोण आहेत?
संपूर्ण राज्याच्या पोलीस विभागाला गुंगारा देण्याचं कसब त्यांच्याकडे कुठून आलं? धनंजय मुंडे, रोहित पवार, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह अनेक राजकीय नेते, अभिनेत्यांसोबत फोटो असणारे वाल्मिक कराड यांच्याकडे नेमकी जादू तरी नेमकी कसली आहे हे देखील आपण आज जाणून घेऊयात. परळी, बर्दापूर, अंबाजोगाई शहर आणि केज पोलीस ठाण्यात वाल्मिक कराड यांच्या विरोधात चौदा गुन्हे दाखल आहेत. यामध्ये अवैध पद्धतीने शस्त्र बाळगणं, जीवे मारण्याचा प्रयत्न करणं, जमीन बळकावण्याचा गुन्हा अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. हे गुन्हे दाखल असून त्यांचे बॉडीगार्ड म्हणून पोलीस विभागातील कर्मचारी काम करतात. असे वाल्मिक कराड नेमके कोण आहेत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या बीबीसीच्या व्हिडिओमधनं आपण बघतो आहोत. आपण या बातमीतून या सगळ्या गोष्टींचा शोध घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोण आहेत वाल्मिक कराड? वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी आहेत. धनंजय मुंडेंनी त्यांचे काका गोपीनाथ मुंडे यांना सोडून स्वतंत्रपणे राजकारणाची सुरुवात केल्यापासून वाल्मिक कराड हे त्यांच्यासोबतच आहेत. वाल्मिक कराड यांच्याबाबत बोलताना पत्रकार सुकेशनी नाईकवाडे म्हणाल्या, परळी तालुक्यात धनंजय मुंडे म्हणजे वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराड म्हणजे धनंजय मुंडे असं समीकरण असलं तरी वाल्मिक कराड यांची सुरुवात मात्र गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत काम करतानाच झालेली आहे असं त्यांनी सांगितलं. परळी वैजनाथ शहरापासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या पांगरी या गावात एकोणतीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर रोजी वाल्मिक कराड यांचा जन्म झाला. घरची परिस्थिती बेताची असल्याने अगदी कमी वयातच त्यांनी पैसे कमवायला सुरुवात केली. ज्या गावात वाल्मिक कराड यांचा जन्म झाला आता तेच गाव गोपीनाथ गड म्हणून ओळखलं जातं. प्राथमिक शिक्षण पांगरी आणि गाढे पिंपळगाव या गावांमध्ये घेतल्यानंतर वाल्मिक कराड महाविद्यालयात शिकण्यासाठी म्हणून परळीला आले. परळीत आल्यानंतर ते गोपीनाथ मुंडे यांच्या संपर्कात आले. गोपीनाथ मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीचा तो काळ होता. त्यावेळी परळीच्या परमार कॉलनीत गोपीनाथ मुंडे भाड्याच्या घरामध्ये राहायचे. गोपीनाथ मुंडेंचे मित्र फुलचंद कराड यांनी वाल्मिक कराड यांना मुंडेंच्या घरात कामासाठी आणलं. तेव्हापासून वाल्मिक कराड गोपीनाथ मुंडेंच्या घरातील सगळी कामं करू लागले. मंडळी, जवाहर शिक्षण संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक टर्निंग पॉइंट या सगळ्यामध्ये ठरले. वाल्मिक कराड यांच्याबाबत सध्या परळीमध्ये फारसं बोललं जात नाही. अनेक पत्रकार नाव न सांगण्याच्या अटीवर त्यांची माहिती सांगत आहेत. एवढंच काय तर सी I D कडे आत्मसमर्पण केल्यानंतर त्यांची वैद्यकीय तपासणी करणाऱ्या डॉक्टरांनी देखील त्यांच्याबाबत बोलताना नो कमेंट्स असं म्हटलं.
एकोणावीसशे त्र्याण्णव ते एकोणावीसशे पंच्याण्णव दरम्यान जवाहर शिक्षण संस्थेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीचा किस्सा मात्र पत्रकार आवर्जून सांगतात. दैनिक सकाळचे वरिष्ठ पत्रकार दत्ता देशमुख सांगतात, त्या वर्षी निवडणुकीत गोपीनाथ मुंडे विरुद्ध टी पी मुंडे यांच्या पॅनलचा थेट सामना होता. निवडणुकीच्या निकालात गोपीनाथ मुंडे यांचे सात उमेदवार निवडून आले तर टी पी मुंडेंचे तेवीस उमेदवार विजयी झाले. त्यामुळे अध्यक्ष टी पी मुंडे होणार हे स्पष्ट होतं. जिंकलेल्या सदस्यातून अध्यक्ष निवडले जाण्यासाठी सर्वसाधारण सभा सुरू झाली. त्यात तुंबळ हाणामाऱ्या सुरू झाल्या. तेव्हा गोपीनाथ रावांच्या बाजूने असणाऱ्या वाल्मिक कराड यांच्या मांडीत तत्कालीन पोलीस अधीक्षक नागरगोजे यांच्या पिस्तुलातून निघालेली गोळी घुसली. या घटनेनंतर वाल्मिक कराड यांच्यावर गोपीनाथ मुंडेंचा विश्वास बसला आणि ते अधिकाधिक मुंडे कुटुंबियांच्या जवळ गेले. पंडित अण्णा मुंडे यांच्यामुळे निवडणुकीच्या राजकारणात प्रवेश झाल्याचं देखील सांगितलं जातं. गोपीनाथ मुंडे यांच्या घरी काम करण्यापासून सुरुवात झालेले वाल्मिक कराड यांनी हळूहळू स्वतःचा जम बसवायला सुरुवात केली. दरम्यानच्या काळात गोपीनाथ मुंडेंचे मोठे भाऊ पंडित अण्णा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्याशी त्यांची जवळीक वाढली. पुढे दोन हजार एक साली परळी नगर परिषदेच्या निवडणुकीत गोपीनाथ मुंडे यांचा विरोध असताना देखील पंडित अण्णा मुंडे यांनी वाल्मिक कराड यांना तिकीट दिला. त्यावेळी वाल्मिक कराड पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर वाल्मिक कराड नगर परिषदेचे उपाध्यक्ष झाले. काही काळ परळीचे प्रभारी नगराध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं. मंडळी, एकीकडे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची जवळीक वाढत गेली तर दुसरीकडे धनंजय मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांचे संबंध हे दुरावत चालले होते. एका बाजूला राजकारण तर दुसऱ्या बाजूला अर्थकारण. शाळेत असताना वाल्मिक कराड परळीतून व्ही सी आर भाड्याने आणून नाथरा, इंजेगाव आदी गावांच्या जत्रेत तिकीट घेऊन सिनेमा दाखवायचा. यात्रेत सिनेमा दाखवणारे वाल्मिक कराड आज जगमित्र शुगर मिल्स लिमिटेड आणि काही खाजगी कंपन्यांमध्ये संचालक आहेत. या दोन्ही कंपन्या धनंजय मुंडे यांच्या पत्नी राजश्री मुंडे यांच्या नावावर आहेत. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणनव्वद मध्ये परळीच्याच शिवाजी चौकात वाल्मिक कराड यांनी भगवान बाबा गणेश मंडळाची स्थापना केली. याच काळात शहरात असणाऱ्या औष्णिक विद्युत प्रकल्पातील कामांची कॉन्ट्रॅक्ट त्यांना मिळायला लागली. वाल्मिक कराड यांच्याबाबत बोलताना सुकेशनी नायकवाडे सांगतात, गोपीनाथ मुंडे यांच्या सभांचे नियोजन वाल्मिक कराड यांच्याकडे असायचं. एखाद्या इव्हेंट मॅनेजरला लाजवेल असं नियोजन वाल्मिक कराड करायचे. भगवान बाबा गणेश मंडळाच्या माध्यमातून ते सुरुवातीला क्रिकेट स्पर्धा आणि नंतर सामुदायिक विवाह सोहळा असे असंख्य कार्यक्रम आयोजित करू लागले.
परळी औष्णिक विद्युत प्रकल्पात येणारा कोळसा जवळच्या रेल्वे स्थानकावरून आणावा लागायचा. या कोळसा वाहतुकीचं कॉन्ट्रॅक्ट देखील बाहेर दिले जायचे. याबाबत बोलताना बीडचे माजी जिल्हाधिकारी सदानंद कोचे यांनी एका मुलाखतीत सांगितलं, रेल्वे स्टेशन पासून परळी औष्णिक विद्युत केंद्रात कोळसा आणण्याचं कॉन्ट्रॅक्ट हे निघायचं. कोळशाची वाहतूक करण्याचा धंदा हा मोठा होता. तिथे बऱ्याचदा वाहतूक केलेल्या मालापेक्षा जास्त मालाची नोंद करण्याची मागणी अधिकाऱ्यांकडे केली जायची. त्यातूनच एका अधिकाऱ्याने माझ्याकडे बंदुकीचा परवाना मागितला होता. याच औष्णिक विद्युत केंद्रातून निघणाऱ्या राखेचा अवैध व्यापार केल्याचे आरोप आमदार सुरेश धस यांनी केलेले आहेत. परळी आणि परिसरात हजारो वीट भट्ट्या आहेत. या वीट भट्ट्यांना लागणारी राख औष्णिक विद्युत केंद्रातून येते. ही राख उचलण्याचं काम देखील वेगवेगळ्या लोकांकडून या भागात करण्यात येतं. सुरेश धस यांनी मुंबई तकला दिलेल्या मुलाखतीत म्हटलेलं आहे की औष्णिक विद्युत केंद्रातून निघणाऱ्या राखेचा कुठलाही हिशोब नसतो. परळीतून रोज सुमारे तीनशे टिप्पर, मोठे जे ट्रक असतात त्यांना टिप्पर म्हटलं जातं, आणि एवढे तीनशे मोठे टिप्पर भरून राख वाहून नेली जाते. यामुळे इथल्या नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. या प्रत्येक ट्रक मागे काही ठराविक लोकांना पैसे दिले जातात. उत्तम इव्हेंट मॅनेजर सुरेश धस यांनी या प्रकरणात माध्यमांना दिलेल्या प्रक्रियेत परळीच्या इव्हेंट मॅनेजमेंटचा उल्लेख केला होता. त्या वक्तव्यात त्यांनी काही अभिनेत्रींची नावं घेतल्यामुळे वाद निर्माण झाला होता. त्यामुळे नंतर सुरेश धस यांनी या वक्तव्याबाबत दिलगिरी देखील व्यक्त केली होती. मात्र परळीत होणाऱ्या सार्वजनिक कार्यक्रमांचं कौतुक स्वतः राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदेसह अनेक राजकारण्यांनी केलेलं आहे. दैनिक बीड संकेतचे संपादक नरेंद्र कांकरिया यांनी मागच्या तीस वर्षापासून परळीतील राजकीय घटनांचं वार्तांकन केलेलं आहे. वाल्मिक कराड यांच्याबाबत बोलताना ते सांगतात, स्वतः पालकमंत्र्यांच्या अतिशय जवळचे असल्यामुळे वाल्मिक कराड यांनी अल्पावधीतच लोकप्रियता मिळवली. धनंजय मुंडे यांचे वडील पंडित अण्णा मुंडे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना वाल्मिक कराड त्यांच्या स्वीय सहाय्यकाप्रमाणेच काम करायचं. वाल्मिक कराड यांच्या कामांबाबत बोलताना कांकरिया म्हणाले होते की अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या बीड जिल्ह्यातील संदेश यात्रेची धुरा धनंजय मुंडेंकडे होती, तेव्हा त्याचं नियोजन हे वाल्मिक कराड यांनीच केलं होतं.
परळी वैजनाथ येथे झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तन यात्रेत शरद पवार गेल्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीत मी इतकी नियोजनबद्ध अफाट सभा बघितली नाही असं म्हटले होते. यासाठी धनंजय मुंडे अभिनंदनास पात्र आहेत असं देखील ते म्हटले होते. दरम्यान एकनाथ शिंदेसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील परळीत आयोजित करण्यात आलेल्या वेगवेगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावलेली आहे. एवढंच काय तर धनंजय मुंडे भाजपमध्ये असताना भारतीय जनता युवा मोर्चाची पहिली शाखा देखील वाल्मिक कराड यांनीच स्थापन केली होती. याबाबत बोलताना दत्ता देशमुख सांगतात, सुरुवातीला परळी मतदारसंघात काम करणाऱ्या वाल्मिक कराड यांनी धनंजय मुंडे पालकमंत्री झाल्यानंतर जिल्हाभर ओळख निर्माण केली. तत्कालीन नगराध्यक्ष सोमनाथ हलगे यांना सक्तीच्या रजेवर पाठवून ते परळीचे नगराध्यक्ष देखील झाले होते. वाल्मिक कराड यांनी नियोजन समितीवर विशेष सदस्य, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तालुकाध्यक्ष, परळी नगर परिषदेचे गटनेते अशी पदं देखील भूषवलेली आहेत आणि असं त्यांनी यावेळेस नमूद देखील केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे बीड जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांनी बीबीसी मराठीला सांगितलं की संतोष देशमुख यांची हत्या ज्यांनी केली त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. मात्र या प्रकरणात विनाकारण राजकीय हेतूने प्रेरित होऊन आरोप केले जातात ते मात्र चुकीचं आहे. यामध्ये राजकारण आणून विषय भरकटवला जातोय. मी जिल्हाध्यक्ष असल्यामुळे सीआयडीने मला चौकशीसाठी बोलवलं होतं. वाल्मिक कराड माजी नगराध्यक्ष होते आणि राजकारण आणि समाजकारण यामध्ये ते सक्रिय आहेत. ते धनंजय धनंजय मुंडे यांचे पी आर ओ होते. त्यामुळे जनतेचे प्रश्न घेऊन आम्ही त्यांना भेटायचो. या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे यांना आम्ही पक्षातून तात्काळ काढून टाकलंय. वाल्मिक कराड हे पक्षाच्या कोणत्याही पदावर नव्हते. मी दोन हजार एकवीसला पक्षाच्या अध्यक्ष झाल्यापासून त्यांना ओळखतो. मी हे पोलिसांना सांगितलं असं ते म्हणाले. थोडक्यात काय तर गोपीनाथ मुंडेंच्या घरी काम करून सुरू झालेला वाल्मिक कराड यांचा प्रवास आता एका खून प्रकरणात राज्यभर चर्चेत आलेला आहे, नावापर्यंत जाऊन पोहोचला. मंडळी, या संपूर्ण माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं? वाल्मिक कराड यांच्या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून अवश्य व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.